पार्थ पवार जमीन घोटाळा प्रकरणातील सर्व व्यवहार रद्द होणार. कोरेगाव पार्कमधील चाळीस एकर जमीन शासनाकडे पुन्हा जमा करणार, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची माहिती. व्यवहारात सह्या केल्या त्यांच्यावर गुन्हा दाखल, पार्थ पवारांवर गुन्हा का नाही या प्रश्न.
जे शेतकऱ्यांना फुकट घेता फुकट घेता म्हणत होते तेच एवढे भिकारी झाले की त्यांनी वतनाची चाळीस एकर जमीन लाटली, तीनशे कोटीमध्ये व्यवहार ठरवला, शासनाकडे फक्त पाचशे रुपयाची स्टॅम्प ड्युटी भरली आणि हे आता ढोंग करतायत की माझ्या लेकराचं नावच नाहीये. अहो, ज्या कंपनीमध्ये यांच्या लेकराची नव्याण्णव टक्के भागीदारी आहे त्याला कसं माहित नसेल नाव नाहीये म्हणून? एक पर्सेंट वाला दिग्विजय पाटील, त्याला स्वतःला माहिती आहे की व्यवहार चालू आहे सगळा, आणि कंपनीमधल्या मुख्य भागधारकालाच माहित नाही. म्हणजे तुम्ही जनतेला सगळे येड्यातच काढायचं ठरवलंय का? हे असं झालं, चोराने चोरी केली, ती चोरी उघडी झाली, उघडी झाल्यानंतर त्याला जनतेने बघितलं, मग जनतेने पोलिसांच्या हवाली केलं, पोलिसांनी मुद्देमाल जप्त केला आणि चोराला सोडून दिलं. किती भिकारी तो तुम्ही, तुमच्या एवढं भिकारी आहेच कोणी? या महाराष्ट्रामधल्या प्रत्येक पैशावरती, या देशातल्या प्रत्येक पैशावरती राजकारण्यांचा अधिकार नाहीये, सामान्य माणसाचा अधिकार आहे. तुम्हाला जर वतनाच्या जमिनी बी सोडू वाटत नसतील तर तुमच्या एवढं भिकारी कोण असेल? आणि तुम्ही म्हणता आता चौकशी होईल, आणि मुळातच प्रत्येक प्रकरण तुमच्या समोर असताना, त्याच्यामध्ये वस्तुस्थिती माहीत असताना प्रत्येक वेळेस तुम्हाला समितीच का लागते? का क्लीन चिट द्यायची असते म्हणून, लोकांच्या मनातून ती गोष्ट घालून द्यायची असते म्हणून तुम्हाला समित्या लागतात का? अरे सुधरा रे, सुधरा. तुम्हाला राज्य करायला बसवलंय, तिथं जनतेची लुटमार करायला बसवलं नाही. आणि तुम्हाला का भस्म्या झालाय का? अरे किती खाणार तुम्ही जनतेचा पैसा, किती खाणार? अठराशे कोटीची जमीन तुम्हाला तीनशे कोटीमध्ये पाहिजे, आणि मुळातच हे तीनशे करोड रुपये तरी आले कस काय तुमच्याकडे? कुठून आले हे? तुम्ही का बराशी खांदायला गेला होतात का? अरे राज्यकर्त्यांनो, अरे राजकारण्यांनो, तुमच्या एवढं भिकारी कोण नाहीये. तुम्ही जे लोकांना म्हणता ना फुकट द्यायचं का, फुकट द्यायचं का, तुमच्या एवढं भिकारी कोण नाहीये. तुम्हाला भस्म्या झाला या जनतेला लुटायचा. आता तरी जनतेनं सावध झालं पाहिजे. या राज्यकर्त्यांना जरा धडा शिकवा. आज फक्त गोष्ट बाहेर आली की आजच्या दिवशी ती हेडलाईन बनते आणि उद्या आपण विसरून जातो. पण यांचे का काळे कारनामे आजचे नाही आहेत. यांनी आजपर्यंत जनतेला किती लुटलंय हे कोणालाच माहित नाही. पण एक गोष्ट लक्षात घ्या, हे लुटू लुटूच मोठे झाले तर, हे लुटू लुटूच जागीरदार झाले तर, आणि यांच्या एवढं भिकारी कोणच नाही. याच्यामध्ये निष्पक्ष चौकशी मातीत जाऊ द्या, जो नव्याण्णव टक्केवाला भागधारक आहे त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे पहिला, कारण की त्याला ही गोष्ट माहित नाही असं तर नाहीच. आणि अजित पवार स्वतःच म्हटले ना, चार महिन्यापूर्वी माझ्या पुढे प्रकरण आलं, मग आता कसं म्हणतायत पोराला माहित नाही काही, पोराचं नाव नाही काही? अरे सुधरा रे, किती भिकाऱ्यासारखं वागणार.